राम राम मंडळी, आलोय बघा इकडे पूनमताईच्या गावाला.
राम राम.
आपलं मस्त मोकळं वातावरण आहे बघा. होय आजे, मोकळं वातावरण आहे ना? चल की मग इकडे. इकडून जायचंय होय.
लय मोठ्या आवाजात राम राम केलास तुम्ही.
इकडे आवाज वातावरणानुसार आवाज बदलतो माझा.
होय, नाही तर रोज तर लय हळूहळू बोलताय.
मग काय तर बघा, हे चाललोय बघा आंब्याच्या बागेत ना इकडं आजीकडं. आमची आजी आहे इथं, आजीच्या घराला चाललोय.
आजी वगैरे आजी.
वगैरे आजी, ह्या आजीची सख्खी बहीण आहे बघा ह्या आजीची.
हा, आजी सख्खी बहीण आहे.
बारकी का मोठी?
बारकी आहे सगळ्यात, छोटी आहे छोटी.
छोटी. तू मोठी आहे का सगळ्यात?
मी मोठी आहे.
होय.
हा.
कुठं चालल्यात आजी?
आता चालली माझ्या बहिणीकड, तुला घेऊन चालली या.
होय.
दाखवायला नाचून.
नाचून न होय तिकडं.
होय होय.
ती घेऊन ये म्हणली या.
घेऊन ये म्हणली होय. आंब लय लागले ते.
मग घे की खायला.
लागलेत काय? आंबा आहे काय हे? काय आंबा आहे काय?
झालं झाड.
आंब्याचं झाड आहे पण काढलं तर पाड झालं.
काढलं.
नाही नाही, पाड संपलं ते वाटतं.
संपला तू तिथं आहे तार.
हा, तिथं आहेत बघा.
ये दाखव.
चला चला, आंबा.
तुम्हाला आंबा दाखवतो बघा किती आहे
आंबा आंबा दाखवून आणा, जावा पळा जावा.
पळत जाऊ काय?
छान आंबे.
हा काही सगळं असंच माळरानच आहे. यात आंब्याची बाग लावली बघा. पिकल्याला असला तर तोडतो ना, कच्चं कशाला तोडायचं उगाच नुकसानीला. लय ही झालंय बघा, कसला लकडला आंबा आहे का बघा. हो का, कसलं लकडल्याचा आंबा आहे का बघा. ही ह्याला पाड लागला बघा. इकडे मुंगळं बी लागले, पाड लागलाय, मुंगळं लागतं ते बघा. बघा बघा, हे पडला खाली. हाय का? खाल्लाय राव ह्यानं, पाखराने खाल्ला काय? पाडाचा हाय पण खाल्लाय वाटतं पाखराने. बघा इकडं बी किती आंबा आहेत आहे का? पाड नाही, पाड नाही, पाड नाही लागलेला त्याला. नाही लागलेला. ही ओके, एवढाच खाल्लाय पाखराने खाल्लाय बहुतेक. बघा, याला कापून खावा लागेल. कुणी खाल्लाय माहित नाही.
खाल्लाय काय?
काय बारीक खाल्ला धर. होय आजी, खाल्लाय कुणी?
हा. हा.
पाखराने खाल्ला काय आंबा?
मग पाखरान खाल्ल्याला चांगला असतो.
होय.
खायला.
बर बर बर.
तोरण.
को तोरण लय लोंबते ती.
इकडे बी आहे.
हो इकडं हो.
तो तिकडे बी आहे.
लय आहे तर लय आहे तर चला असू द्या. आजी म्हणाल मला विचारून तोडलं काय तुम्ही आंब? कचच तोडता काय?
आजीचा आहे आंबा?
आजीचंच आहे.
आंबा
चला लवकर. हा, आजीला धरून आण, पडेल आजी.
मला चालायला येईना.
कस काय?
लडबड लडबड चपल्या घालून पाय.
लडबडायला लागलं मोठं पोट, तुमचं पाय आहे तर मोठं.
होय.
अहो, माझी सँडल आहे म्हणून घातली तुमची.
म्हणजे घाल ना, पण ते दिलं होतं.
बघा इकडं घर आहे आजीचं आमच्या.
ती लडबडती.
कशा हाताला हात धरून चालले ते.
बस.
हा.
धरून नेते रे.
आजीला उचलून न्या.
माझी पाठराखीण आजी.
होय.
होय.
<laughs>
म्हणून आजी माझ्या बरोबर.
चालतंय चालतंय. येतंय येतंय, धर धर. नाही काय कर, चल.
या बांधलेला आहे.
बांधलेला आहे ती.
बांधले तिथं.
का बुकाय लागले आजी? बरं वाटलं काय?
हा.
काय होतंय?
काय होतंय ताप.
कस का?
मध्ये तर पुन्हा म्हणली की चांगली आहे.
हा.
मध्ये म्हणली की चांगली आहे.
नाही का ती पायात नुसता काटा मोठा म्हणून ते काय नाही.
घुसलाय का?
हा, गोचलाय म्हणून नाव झालं, त्याची ताप आहे.
आणि त्याला सारखं द्यायचा.
काय वाटत.
दवाखान्यात दाखवायचं की मग.
दाखवून आली का?
काय म्हणते?
गोळ्या आणल्या. काम चालली का?
काय काम होते ते? काम असतंय चालेल ना इथं.
चालू आहे काम अजून.
त्यांचं काम असतंय, चाललं नाही इथं. ते काय काय गालाला हात देऊन.
बाहेर कशाला ऐकतात ते? गालाला हात देऊन ऐकतात मग काय का?
हा.
हा. बस आजी.
बस आजी.
बस ये. ये.
इती की चपल्या काढती.
काटा बोचून निघाला की लगे गुळाचा सारखा द्यायचा, तुला माहित नाही.
अगं बाया, मस्त गुळाचा चरका देऊन जमलं पाय टिकून दिला. पण काय नाही झाले, झोपली होती आता पुरगी आली तर. पण मिरच्या आणल्या तर खात नाही, पुरगी टिकून गेली. ह्यांना पोटात कळ मारते म्हणून खातच नाही.
मिरच्याला इकडे पुरगी लावून दिली की तिच्या.
आणल्या नाही तर देऊ कुठे? आणल्या नाही हे खात नाही तर फेकून जाते, हे काय काय आणून तर.
मग डॉक्टरनं काय सांगितलं?
काय?
मग काल दवाखान्यात गेलती ना व?
गेलती.
मग काय सांगितलं?
काय सांगतो या दोनदा त्याला गोळ्या दिल्या तरी वसारलाय, नळ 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 करतो. काय किती वाजता आला?
म्हणजे मी एकदा तिला फोन आल्यावर तुझा.
काल आलोय संध्याकाळी 5-6 वाजता.
4, 4:30 वाजले, 4:30, 5 वाजले होते यायला.
काल त्यांनी सकाळ सकाळ पाण्यात कांबरून काढली होती. आमचं बी समजा ही धुयाचं आहे, करायचं आहे. म्हणलं तुका आता.
आल्या येत असतील की तुझी सवासणी घालाय.
हो, आता आलता की फोन.
काय म्हणे पण दादा?
थोरल्या दादा.
ती येत आहे.
समजीच यायची ती.
मग त्यांची त्यांनी आल्यावर काढते, आपण कशाला अपदायचं?
नाही बाई, त्यांनी सांगितलं.
होय होय होय.
नाही, जीवाला बघा आधी, ते राहू दे कामाचं.
मग काय तर ते काढते आल्यावर.
मला त्यांनी सांगितलंय काय सुधी करू. आमच्या आमच्या तिघाच्या बायका आल्या म्हणजे किती आहे म्हणला एका दिवसात.
तिथल्या बी येत आहे.
होय, संग असलं नसलं तरी पण काय.
मग तिला संग आहे की करमाय काय झालं ग सांगतेस तू?
हा, होय होय.
हा, मग तिला असलं तर म्हणे तिच्या गावाला बी नेतं की, तिचं गाव बी असलंच आहे, पण ती गावाकडे कवा तिचं पप्पा इथंच बारकी असल्यापासून
करमतंय आजी. मी म्हणलंच ना आजी, मला करमत नाही.
नाही करमत का?
करमतंय. होय होय.
तिकडे बी करमलं की ते काय त्या गावाचं नाव
त्यांचं गाव लय लांब आहे वाटतं.
लांब आहे.
गाव
लांब आहे सोलापूरच्या पड्याला.
कोणचं गाव?
काय मग दररोजच्या बी
कोणचं गाव?
माळकवठे.
पुढं.
हा,
माळकवठे, दक्षिण सोलापूर.
माळ डोके, माळ डोकं बघ मला म्हणाय.
माळकवठे.
माळ
कवठे.
लांब आहे ते ना.
लांब आहे अगं. आणि तिकडं
मला चांगला ते का रे? आता मग लगेच तुला सांगितलं ते पोरे.
फोन फिरवायचं लगेच.
अरे
काय फोन कोणाकडे फिरून तसं जमत नाही, स्वतः बघितल्याशिवाय कुठली गोष्ट नाही.
त्यांनी ते मुंबईला दिल्लीत चालू केले.
सगळं चांगलं आहे त्यांचं, शेती आहे, घर आहे.
हो, कबूल आहे आपला. आज दम तुझ्या तुझ्या बापाच्या घरी मला जाणं गरजेचं आहे काय?
हा.
तेव्हा माहिती पडली का तू आहे म्हणून?
होय होय होय.
काय इथनं माहिती पडलं काय?
नाही पडणार.
मग हे याला कळतंय काय?
बघा की इथं बसून बघा म्हणते.
म्हणजे मला येड्यात काढतो काय?
नाही वय, तुमचं आपलं इकडे पाहुण्या रावळ्यात जास्त संपर्क असतोय.
येड्यात कशाला काय त्याची आपलं बघा चांगलं
अरे पाहुणं पै मग शेटफळ्यापर्यंत आली, पण का जाणं घेणं गरजेचं आहे ना, गेल्याशिवाय माहिती पडतं.
गेल्याशिवाय कसं समजणार?
बराबर आहे, बराबर आहे.
हा
बरोबर आहे आजोबा.
कशी आहे पोरगी? हा, आजोबाची बाजू घेतली की.
हा,
आजोबांचं बरोबर आहे की मग.
काय ते मला सांगा.
होय.
नाही, आता ते आता आता आपण आपल्या काळात कसं होतं, आई बाबांनी बघितलं झालं.
आमच्या काळात कसं होतं, नवरीचं बाप बघायला येत होतं, आम्हाला कोण बघायचं?
हा हा.
आणि आताचा काळ कसा आहे?
मग फक्त काय आई बापाने होय म्हणले का झालं, ते नवरा गप बसतो आणि बायको गप बसते.
हा.
आता तसं नाही बाया.
नवरी बघायचीच नाही, त्यांनी ठरवलं की होय.
झालं, होय झालं तर ते नवऱ्याला
नाही होय का?
होय.
कोण विसरत नाही, पोरगी वय.
पोरीला बी कोण विचारायचं नाही पहिलं, होय नाही.
हा, आई वडिलावर.
सगळं आई वडीलच ठरव.
आता कसं आहे, त्या जोडीचं पसंत झाली तरच गोष्ट आहे.
आई वडिलावरच होतं ग सगळं. आता त्या पोरीनं
हम्म.
मग देणं घेणं नसू दे ना तर काय असू दे, फक्त त्या जोडीचा स्वभाव पटला पाहिजे.
पोराला बघायचं, पोरानं पोरीला बघायचं, त्यांची त्यांच्या पटापटी व्हायची.
हम्म, खरं आहे.
आता आई बापाच्या मनावर नाही, आता ते पोरीच्या आणि पोराच्या मनावर आहे.
आजीच्या घरनं.
ह.
आच्छी
नाही.
आच्छी.
आ.
लय जबरी चहा पाजला का आजीनी?
चहामुळे नाही सर्दी झाली, पाणी पिऊन कलर.
पाणी बदललंय ना. किती नाजूक आहे हो तुम्ही.
लय नाजूक आहे. कशी आहे आमची आजी? आजी कशी आहे?
आजी कशी आहे?
भारी आहे.
मग भारी आहे आजी. मजा आली मला.
हा.
मजा आली मला आजी.
आली का?
होय.
मजा आली का?
लय मजा आली मला.
कशाची मजा आली? थांब, मला शिंगुळ्या घेऊ दे.
कसल्या शिंगुळ्या? कसल्या शिंगुळ्या ते दाखव ग. काय ते?
शिंगुळ्या.
कशाच्या? कोरपड?
होय होय, कोरपड खायचं असतंय.
अहो, कोरफडवानी दिसायला इथे.
काय काय म्हणजे शिंगुळ्या ह्याच्या.
म्हणजे
चालतंय मित्रांनो.
चालतंय फ्रेंड्स, भेटूया उद्याच्या ब्लॉग मध्ये. Bye bye.